मम्मी, तुम्ही कुठे आहात? माझ्या लग्नात सुनमुख पाहायला सुद्धा नव्हतात. आज 7 वर्ष झाली, आपण कुठे आहात? पप्पा पण 3 महिने झाले आपल्यातून निघून गेले. मम्मी, तुम्हाला एकदा पाहायचे आहे, तुमची सेवा करायची आहे. तुम्ही सर्व राग विसरून पुन्हा घरी या, अशी विनवणी आज सिंहगड रोड येथील मिसिंग ग्रुप कार्यालय येथे आयोजित पत्रकार परिषदेत सुमन पाटोळे यांच्या सून सोनाली पाटोळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि सुमन पाटोळे यांची चुलती, भावजय, सून, बहीण, भाऊ, दाजी उपस्थित होते. सुमन दत्तात्रय पाटोळे, वय वर्ष 65, दिनांक 29/1/2017 रोजी संध्याकाळी 5 वाजता, राहणार चरवड वस्ती, निवृत्तीनगर, वडगाव बुद्रुक, सिंहगड रोड, पुणे येथून घरातून कोणासही काही न सांगता निघून गेल्या. त्यांची कोणास काही माहिती असेल तर त्या पाहण्यात आल्या असतील तर कृपया आमच्याशी संपर्क करावा अथवा मिसिंग ग्रुपचे महाराष्ट्रात 3000हून अधिक कार्यकर्ते आहेत, यांच्याशी संपर्क करावा अथवा पोलिसांना संपर्क करावा, असे आवाहन शिवाभाऊ पासलकर यांनी यावेळी केले.
नमस्कार सगळ्यांना. मी सोनाली, सौ सोनाली किरण पाटोळे. मी सुमन दत्तात्रय पाटोळे यांची सून सगळ्यांना जाहीर आव्हान करते. शिवाभाऊंच्या मदतीने आज आम्ही सगळे एकत्रित येऊन मम्मी तुम्हाला शोधण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. माझं लग्न होण्याआधी काही गोष्टी माझ्यापासून लपवण्यात आल्या, त्यामुळे मला हे माहिती नव्हतं की तुम्ही रुसून गेल्यात वगैरे. परंतु आपल्या एकत्र कुटुंबात काय गैरसमज झाले ते सगळे तुम्ही विसरून आणि तुम्ही पुन्हा घरी यावं, माझी अशी मनापासून तुम्हाला विनंती आहे. तुमचे माहेरचे सगळे माणसं आता आपल्या पाठीशी उभे आहेत आणि तुमची ही सून तुम्हाला जाहीर आव्हान करते सगळ्यांसमोर की आयुष्यात कशी जरी वेळ आली यानंतर तरी मी खंबीरपणे तुमच्या सोबत उभी आहे आणि तुमच्या पाठीशी राहील. तुम्ही जिथं कुठं असाल तुम्ही फक्त एक आवाज द्या, मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्याला कोणालाही कोणताही त्रास द्यायचा नाही किंवा आपल्या एकत्रित कुटुंबातल्या कोणत्याही अडचणी आपल्याला चव्हाट्यावर आणायच्या नाहीये. परंतु माझा नाईलाज झाला आणि तुम्हाला सापडण्याचे सगळे मार्ग पोलिसांकडून पण बंद झाले किंवा त्यांनी खूप कष्ट घेतले सगळ्यांनी तुम्हाला शोधण्याचे, पण तुमच्यापर्यंत आमचा आवाजच जात नाही. तर मग हा शेवटचा प्रामाणिक प्रयत्न शिवाभाऊंच्या मदतीने मी करत आहे. याच्यातून कोणी कोणता गैरसमज करून न घेता किंवा मम्मी तुम्ही सुद्धा कोणताही गैरसमज करून घेऊ नका की आधी मी तुमचा शोध नाही घेतला का. तर 2017 पासून माझं लग्न झालं तुमच्या लेकासोबत 2018ला, तेव्हा मला सांगण्यात आलं होतं की तुम्ही माहेरी आहात, माहेरच्यांशी संपर्क होऊ शकला नाही. लग्नानंतर पाटोळे पप्पांमुळं मला काही गोष्टी कळाल्या. मग त्यानंतर मी तुमचा शोध सुरू केला. तर 2018 पासून जशी मी तुमच्याकडे नांदायला आले त्या दिवसापासून आज अखेरपर्यंत पप्पा जाऊन पण 3 महिने झालेत. पाटोळे पप्पा आपल्या सगळ्यांना सोडून गेलेत. तर आज आज अखेरपर्यंत मी तुम्हाला शोधते, तर आता तरी तुम्ही सगळ्यांना माफ करून मागं यावं आणि तुमच्या सगळ्या अडचणींना मी एकटी तोंड देईन. आणि तुम्हाला कोणत्याही नातेवाईकाला, समाजातल्या कोणत्याही व्यक्तीला आणि आपल्या वडगाव बुद्रुकमधल्या कोणत्याही माणसांना कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देण्याची मी वेळ येऊ देणार नाही. सगळ्यांना तोंड द्यायला मी एकटी खंबीर आहे. तुम्ही फक्त येऊन आयुष्याचा आनंद घ्यावा. मागच्या सगळ्या गोष्टी, सगळा त्याग तुमचा माझ्या रूपात फळाला येईल असं मी तुम्हाला आश्वासन देते की तुम्हाला कोणताही प्रश्न म्हणा, कोणताही त्रास, की तुम्ही का गेल्या, कशामुळे गेल्या, कोणत्या स्वार्थापोटी गेल्या, किंवा म्हणजे मला तुम्हाला एवढंच सांगायचं की शून्याला पण किंमत असते आणि ज्यांची शून्यापासून सुरुवात होते त्या शून्याला पण खूप किंमत आहे. तुम्ही असं समजायचं नाही की तुम्ही गेल्या नाही घरी तर काही फरक पडणार नाही. तुम्हाला असं वाटेल की आम्ही सगळे सुखात आहेत. तुम्ही गेले तसं आपल्या अडचणी आणखी वाढल्यात पण कमी झालेल्या नाही. त्याच्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की प्रत्येक संघर्षाला मी तोंड देईन, फक्त तुम्ही माझ्यासोबत असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही निरोप मिळाले तरी तुम्ही लपून राहणं, नाव बदलून राहणं, किंवा जर काही मानसिक परिणाम झालेला असेल आणि जर कोणाला माहिती असेल, ते चष्मा पण वापरायच्या, तर चष्मा घालून त्यांचं इमेज वेगळे आहेत. तर कोणाला जर ते दिसल्या कुठे नाव बदलून राहत असतील, आता एज पण 65 झाले मम्मींचं माझ्या, तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे मम्मी की तुमच्या कोणाच्याही मदतीने किंवा आपल्याच जवळचे माणसं जर तुम्हाला सांगत असतील की तू समोर येऊ नको, आम्ही तुम्हाला आयुष्यभर सांभाळू, तर कोणाच्याही आश्वासनांना तुम्ही बळी पडू नका. तुम्ही फक्त तुमच्या सुनेवर एकदा विश्वास ठेवा आणि जरी तुम्हाला यायचं नसेल घरी तरी फक्त मला तुम्हाला एकदा भेटायचे. आयुष्य 100च वर्षाचं आहे, 100 वर्षात आपली दोघींची एकदा भेट व्हावी एवढीच माझी मनापासून इच्छा आहे. आणि ह्या व्हिडिओतून मला एवढं सांगायचं आहे की बऱ्याचदा मला असा प्रश्न विचारण्यात येतो की तुमच्या सासूची किती प्रॉपर्टी आहे त्याच्यामुळे तुम्ही त्यांना शोधताय. तर माझ्या सासूची प्रॉपर्टी मी आणि माझी प्रॉपर्टी माझे सासू सासरे आहेत. कोणताही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता मी हा व्हिडिओ बनवते. मला इमोशनल व्हायचं नाही किंवा करायचं नाही कोणालाच, परंतु माझी विनंती आहे समस्त महाराष्ट्रांना, महाराष्ट्राला की शिवाभाऊ पासलकरांच्या रूपाने आपल्याला देव सापडलाय आणि खूप लोकांना त्यांनी मदत केली आहे. तर माझा पण हाच प्रयत्न आहे प्रामाणिक की माझी आई यावी. अजून एक अशी विनंती राहील की माझ्या सासरच्या माहेरच्या लोकांना कोणीही विनाकारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फोन करून टॉर्चर करू नये, असे काही प्रश्न विचारू नये की त्यांचं जगणं असह्य होईल. तर त्याच्यात त्यांच्या मुली असतील, माझ्या स्वतः पतिराज असतील, माझ्या माहेरचे लोक असतील, तर माझी एवढीच विनंती की कोणीही त्यांना फोन करून त्रास देऊ नये आणि माझ्या माहेरच्यांनाही कोणी काही प्रश्न विचारू नये. फक्त जेवढं होईल तेवढं आमचा हा व्हिडिओ सगळ्यांनी व्हायरल करावा आणि माझ्या मम्मीपर्यंत मला पोहोचवावं. कोणताही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता मी त्यांना शोधतीये आणि ज्या गावात त्यांना कष्ट करावे लागले, झिजावं लागलं, त्या गावात फक्त त्यांना मानाने 4 दिवस बागडता यावं एवढीच माझी किमान अपेक्षा आहे. माझा वैयक्तिक कोणताही स्वार्थ नाही किंवा आपल्याला तुम्ही आल्यानंतर कोणालाही काही त्रास द्यायचा नाही. फक्त आपल्याला इथून पुढचं आयुष्य समाधानाने जगायचंय. 6 ऑक्टोबर 2024ला पप्पा आपल्याला सोडून गेले. मम्मी पप्पांची शेवटची एवढीच इच्छा होती की माझ्या बायकोला तू शोध आणि जसं मला तू फुलासारखं जपलं तसं तू तिला जप. आयुष्यात कसा जरी वेळ आली आणि कोणालाही कोणावर जरी कोणाकडेही पाठ करायची वेळ आली मम्मी, तरी मी तुमची साथ सोडणार नाही एवढा मी शब्द देते. आणि तुमच्या लेकरांकडून आपल्या एकत्रित कुटुंबात काही ज्या काही आपल्या कात्र्या झाल्या किंवा काही समज गैरसमज झाले असतील ते सगळे मोठ्या मनाने तुम्ही माफ करा. आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्ही नाही आल्या तर काही फरक पडणार नाही, तर असं नाही आहे. तुम्ही गेल्यानंतर आपल्या अडचणी आणखी वाढलेल्या आहेत. तर माझी हीच परत कळकळीची विनंती आहे की तुम्ही यावं. आणि मी पण कमनशिबी आहे की माझ्या लग्नात माझं सन्मुख पाहिलं तुम्ही नव्हत्या, पण मरणाआधी, मी मरण्याआधी तुम्ही फक्त एकदा मला पहा, जर तुम्ही जिवंत असाल तर. आणि जर तुम्ही नसाल या जगात आणि कोणाकडे जर कोणत्याही डिपार्टमेंटला जर माझ्या सासूबाईचे मयतचे काही रेकॉर्ड्स असतील, आजपर्यंत असं कोणतंही रेकॉर्ड नाही किंवा पासपोर्ट ऑफिस नसेल, कोणतं पोलीस स्टेशन नसेल, कोणत्या जिल्ह्यातले समाज कार्यकर्ते नसतील किंवा संघटना नसेल की ज्यांना मी तुमची माहिती दिली नाही. पण जर तुम्ही कोणाला जर प्रॉमिस केलं आणि माझी माहिती सांगू नका असं सांगितलं तर मात्र माझ्या अडचणी वाढतील, मला तुम्हाला भेटता येणार नाही. पण माझी अशी इच्छा आहे की मी अशी एकही प्रयत्न सोडलेला नाही की तुम्ही मला दिवस उगवला की मला फक्त तुम्ही कधी याल, तुम्ही कसं भेटाल. कमिशनर ऑफिसमधून रोज फोन येतात, आज तरी तुम्ही भेटला असं निरोप येईन असं वाटतं, पण असं घडलेलं नाही. माझी इच्छा नसताना मला हा व्हिडिओ बनवावा लागतोय. पण आता ही शेवटची आशा आहे की तुम्ही एकदा हाक द्या आणि यानंतर तुम्हाला जर नाराजीचा एक जरी सूर वाटला तर तुम्ही म्हणाल ती शिक्षा मला मान्य राहील, परंतु तुम्ही या. आणि लग्नाआधी मी तुम्हाला भेटण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सगळ्यांच्या प्रेमापुढं आणि चांगल्या वागण्यापुढं मला कळलंच नाही की असं काही सत्य असेल की तुम्ही रुसून गेले असाल. 40 वर्ष झालं पाटोळे पप्पा आणि बारकी आई बोलले नव्हते, ते दोघांना एकत्र आणण्यात मला यश आलं. पण आता बारकी आई आणि पाटोळे पप्पा दोघं आपल्यात नाही.
त्या दोघांनी पण मला 7 वर्षात खूप मदत केली तुम्हाला शोधण्यात. सगळे वृद्धाश्रम मी पालथे घातलेत. माझ्या संयमाची तुम्ही परीक्षा पाहू नका किंवा जग काय म्हणन, समाज काय म्हणन, तुमचे लेकरं काय म्हणतील याची तुम्ही अजिबात तमा करायची नाही. तुम्हाला ही लेक सुनेच्या रूपात मिळाली असं समजा. मी सगळ्यांवर पाणी सोडीन तुमच्यासाठी, फक्त तुम्ही घरी या. माझी एवढीच मनापासून विनंती. मी संपून जाईन, मी फक्त तुमच्या आशेसाठी जिवंत आहे. आणि माझ्या माहेरच्यांचं सुद्धा तुम्हाला सख्या बहिणीसारखा सपोर्ट आहे. माझ्या वडिलांची सुद्धा तुम्हाला खंबीर साथ राहील. आणि आल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं वातावरण निगेटिव्ह आहे, तुम्हाला मिळवण्यासाठी खोटं बोलली, तुम्ही म्हणाल ती शिक्षा मला मान्य राहील. सगळ्या महाराष्ट्राला माझं एवढंच जाहीर आव्हान आहे, प्रामाणिकपणे हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा, माझ्या सासूपर्यंत मला पोहोचवा. मी सगळ्यांच्या आयुष्यभर ऋणात राहील. आणि शिवभाऊंच्या मदतीने मी 51,000 रुपये बक्षीस ठेवलंय, परंतु जो व्यक्ती माझ्या माऊलीला मला शोधून देईल मी त्याचं आयुष्यभर ऋणी राहीन आणि तुमचे मी आयुष्यभर चाकर होईल. माझ्या माऊलीला फक्त मला एकदा भेटवा. माझी एवढीच सगळ्यांना कळकळीची विनंती की मला माझ्या आईजवळ नेऊन सोडा आणि मरणाआधी आमच्या दोघींची भेट घालून द्या, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.